मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील कारखेल गावचे ग्रामसेवक बापू महादेव काळेल यांच्यावर खोटी कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी स्थानिक ग्रामस्थ नितीन मगर यांनी कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणी त्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रात असं म्हटलं आहे की, कारखेल ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक बापू काळेल हे पदाचा दुरुपयोग करत मनमानी कारभार करत असून मागणी केलेली कागदपत्रे कधीही वेळेवर देत नाहीत. याबाबत सविस्तर माहिती अशी की अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस रोजी ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये नऊ सदस्यांपैकी रावसाहेब ज्ञानदेव मंडले हे गैरहजर असतानाही विषय क्रमांक दोन ठराव क्रमांक नऊला अनुमोदक म्हणून त्यांच्या नावाची नोंद आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ग्रामपंचायत मासिक सभा झाली. त्या सभेत ग्रामपंचायत सदस्य शोभा विठ्ठल राऊत या गैरहजर होत्या. तरी देखील विषय क्रमांक चार ठराव क्रमांक अठराला सूचक म्हणून त्यांचं नाव आहे. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायतच्या मासिक सभेला शोभा गायकवाड या सदस्या गैरहजर होत्या. त्या सभेतील विषय क्रमांक चार ठराव क्रमांक तीसला अनुमोदक म्हणून त्यांचे नाव आहे. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत झालेल्या मासिक सभेत शोभा गायकवाड आणि रावसाहेब मंडले हे गैरहजर असतानाही अनुक्रमे विषय क्रमांक तीन ठराव क्रमांक बेचाळीस आणि ठराव क्रमांक त्रेचाळीसला दोघांचीही अनुमोदक म्हणून नावे आहेत. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत झालेल्या मासिक सभेसाठी शोभा गायकवाड आणि रावसाहेब मंडले हे दोन्ही सदस्य गैरहजर असताना विषय क्रमांक तीन ठराव क्रमांक अठ्ठेचाळीसला अनुमोदक म्हणून शोभा गायकवाड यांचे नाव आहे. तर विषय क्रमांक पाच ठराव क्रमांक पन्नासला रावसाहेब मंडले यांचे अनुमोदक आहे. या प्रकरणी ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे कायदेशीर कार्यवाहीसाठी नितीन मगर यांनी केलेल्या अर्जानुसार एन जे मासाळ या विस्तार अधिकाऱ्यांची सदर प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमणूक करण्यात आली होती. त्यानुसार मासाळ यांनी प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल सादर केला. अहवालामध्ये तथ्य आढळून देखील गटविकास अधिकाऱ्यांनी यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून गटविकास अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची तसेच ग्रामसेवक बापू महादेव काळेल यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करून त्यांना नोकरीतून निलंबित करावे अशी मागणी देखील नितीन मगर यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या अर्जात केली आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.